Happy anniversary.
नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे सगळ्यांनी. S4 Shraddha या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे माझ्यासाठी आणि माझ्या नवऱ्यासाठी एक स्पेशल दिवस, म्हणजे आज आहे आमच्या लग्नाचा 15वा वाढदिवस. तर त्याच्यासाठी ना आज माझ्या भावाने म्हणजे काहीतरी सरप्राईज देणार आहे. तर या व्हिडिओची सुरुवात तो करणार आहे आज, म्हणजे तुम्हाला बघायला मिळणार या व्हिडिओमध्ये काय सरप्राईज दिले त्याने आम्हाला आणि आम्ही काय काय म्हणजे कशा प्रकारे आजचा दिवस एन्जॉय करतोय, कसं सेलिब्रेशन वगैरे करतोय ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. पण हा व्हिडिओ तुम्ही पुढपर्यंत नक्की पहा. चला तर मग भेटू आपण थोड्या वेळात. चला चला.
Hey guys, S4 Shraddha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव सुशांत बिर्जे आणि ही माझी मिसेस शिल्पा बिर्जे, ही माझी आई.
हाय.
आता श्रद्धाताईची 15वी मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे, तर आम्ही ती सेलिब्रेट करायला चाललो आहे. छोटंसं सरप्राईज पण केलं आहे तिच्यासाठी. तर आज आम्ही डिनरसाठी एक चायना हंट म्हणून गोकुळधामला आहे रेस्टॉरंट, तिथे जाणार आहोत. पुढे व्हिडिओमध्ये काय होते ते तर तुम्ही बघालच. चला मग सुरू करूया. मी थोडंसं एक सुरुवात केली, नेहमी श्रद्धाताई करते, तर विचार केला की आज तिला सरप्राईज पण देऊ आणि तिच्या व्हिडिओमध्ये आपण पण स्वतः सामील होऊ, म्हणून मी सुरुवात केली आज. ठीक आहे गाईस, मग आम्ही आता सगळे वॉकिंग करत चाललो आहे. एक 4-5 मिनिटात पोचू आणि एक्साइटमेंट खूप आहे. तर सगळी लोक पण बघतात आमच्याकडे, कारण का मी फर्स्ट टाइमच करतोय. तर काय नाही, बघू पुढे काय होतंय ते. माझी बायको पण बिचारी उलटी चालते, सांभाळून चाल ग बाबा.
हो हो हो.
हे गाईस, आम्ही आलो आहोत चायना हंटमध्ये. हे बघा, येस. आता आमचं सरप्राईज तिथे पुढे सांगावं लागेल. हे लोक ऑलरेडी बसलेले असतील. आपण आता आपलं सीट बुकिंग आहे ते बघूया. केक, हां केक, हे बघा आपला केक इथे रेडी आहे. कुठे? आणि ही ॲनिव्हर्सरीवाले कपल इथे बसलेले आहेत. आज मी सुरुवात केली आहे. हां, S4 श्रद्धासाठी आज मी सुरुवात केलेली आहे. बाकी पुढे कॅरी फॉरवर्ड करतील. अरे काय भाई, पाहिलं नाही का? पाहिलं आज इथे.
स्पीकर पे लगने वाला है कि मोबाईल पे लगने वाला है? Happy anniversary. चलो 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 चलो, आपण आता डिनरचं प्रोसीड करू.
नमस्कार मंडळी, S for Shraddha या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज माझा आणि माझ्या नवऱ्याचा लग्नाचा वाढदिवस आहे 15वा. तर आज आम्ही इथे हॉटेलमध्ये जेवायला आलो आहे, सगळेजण विथ फॅमिली डिनर करायला आलेलो आहे. तर आता हे सगळे आम्ही इथे जमा झालो आणि डिनरसाठी आलो इथे. आणि आता वाट बघतोय काय काय डिश येते ते, मग तुम्हाला आम्ही दाखवतो काय काय आम्ही खाणार आहे वगैरे ते आणि कसं एन्जॉय करतो आजचा दिवस ते तुम्ही आम्ही थोड्या वेळाने बघू शकता. हे बघा, हे सगळी फॅमिली माझी, भाऊ भाऊ भाऊजे, आई वडील सगळेजण आलेले आहेत. तर आम्ही आता मस्त एन्जॉय करतोय सगळे एकत्र आणि आजची पार्टी एन्जॉय करतोय. तर मग पुढे असंच व्हिडिओमध्ये पुढेपर्यंत तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला कळेल आम्ही काय काय एन्जॉय करतोय ते आणि काय काय डिश खातोय ते <laughs> ते पण तुम्हाला कळेल. चला तर मग थोड्या वेळाने पुन्हा भेटूया. बघा, फास्ट फास्ट सर्व्हिस चाललं एकदम.
मोबाईल
घोड़े पे बैठ के आया फास्ट.
इथे आता आम्ही स्टार्टरमध्ये चिकन लॉलीपॉप आणि चिकन मंचाव सूप.
चिकन मंचाव.
हाँ, यहाँ पे तीन, फिर इधर से फिर वहाँ पे. हात सांभाळा जरा, गरम आहे. सुशांत, गरम आहे ते. आणि किती झाले? दोन आहेत ना अजून वाटा? दोन वाटा आहेत. चिकन टिक्का.
परत नंतर चालू.
आता ही आमची पहिली डिश इथे आलेली आहे, चिकन टिक्का आणि रोटी. म्हणजे माझ्या वडिलांना हे असं चिकन वगैरे जास्त आवडतं ना, म्हणून त्यांच्यासाठी आम्ही मोगलाई चिकन मागवलेलं आहे. आणि आई आणि वडील आता खात आहेत आणि आमची पण ऑर्डर आता येते, थोड्या वेळाने ती पण येईल, तर ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. आली आता आमची पण ऑर्डर आली. एक काम करू ना, आप रख दो, हम लोग ले लेंगे. Thank you. तर आता ही दुसरी डिश आलेली इथे. ॲक्च्युली याच्यामध्ये तीन तीन वेगवेगळे राईस आहेत.
करोडपती राईस, करोडपती राईस.
करोडपती म्हणतात काहीतरी, करोडपती राईस. म्हणजे याच्यामध्ये तीन प्रकारचे आहेत. तर ते आता
काय म्हणजे
हा,
तर मंडळी, आजचा दिवस मला आणि माझ्या फॅमिलीला एकदम खरंच छान गेला, कारण माझ्या भावाने जे आम्हाला सरप्राईज दिलं ते खरंच खूप छान होतं. आम्हाला माहिती नव्हतं तो सगळं एवढं करेल, पण छान वाटलं. म्हणजे आज सगळ्यांनी मिळून फॅमिली डिनर केलं वगैरे आणि आजचा दिवस खरंच खूप मजेत गेलाय. त्यामुळे माझ्या भावाचं आणि त्याच्या म्हणजे सगळ्यांचं धन्यवाद. खरंच छान वाटलं अशा पार्टी दिल्यामुळे, म्हणजे सरप्राईज दिल्यामुळे खूप खूप छान वाटलं. तर बाकी मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? म्हणजे माझा आजचा दिवस आमचा तर खूप छान गेलेला आहे, तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहून कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल ना, त्याला लाईक करा, शेअर करा आणि जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा. आणि असंच मस्त राहा आणि मजेत राहा आणि स्वस्थ राहा आणि मजा करा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूया असेच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.